इकडे तर मस्तपैकी असं सकाळचा नजारा दिसता. समोर छोटं दिसता चंद्र आणि मस्तपैकी असा नजारा सकाळचो बघा, बघू शकता. आणि आम्ही मोटले टाकला, मोटले मग स्वतः आम्ही या बसला आणि आता आम्ही जाता मोकळ्या पाटलात. मुंबईत गेल्यापासून हे मुंबईत गेला आणि आम्ही ना हे पडला म्हणतात ना काय ता. वहिनी बाबा अजून हयच हा.
अरे आज जाता, आज जाऊच्या.
ह्याका जावचा सामान.
एवढ्यात लवकर इला असता, आज आमका उशीर लागलो काय काका. तर असा सो चला आम्ही आता जाऊया घराक, काकी तकडे जा. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पौष महिना चालू होतलो, म्हणजे मराठी महिन्यानुसार पौष महिना थोड्या दिवसात चालू होतलो आणि जेवढे भाता लोकांना असतात ना भात लावून वगैरे घेतात. सो तसंच आपल्याला भात लावूचा आणि ते एक लग्नाची तयारी पण आहे, ते तुमका समजात कोणत्या लग्नाची म्हणते आणि कोणाच्या लग्नाची तयारी म्हणते तो ते तुमका समजून जायत. सो ते पण लग्नाची पण तयारी आहे. तो आमका जावचा आता भात लावू. हयना त्यांना बोकळ वाटला थंयना एक भात घेणार एक नाकांचा थंयना मग आपण त्या भात घेऊन मग डायरेक्ट जायचा गिरणीत. सो तुमका गिरण पण दाखवते कशी गिरण असतात गावी, कसं काय वगैरे भात वगैरे कसं लावतात, तांदूळ कसा बनतो. ऑब्व्हियसली ॲक्च्युली जे काही लोकांना माहिती आहे किंवा काही लोकांना नाही माहिती असतात, तर तांदूळ कसं बनता तर तुमका दाखवते आज. आणि शेतकऱ्याचा सोना कसा तयार होता आणि तो कसं त्याचा तांदूळ तयार होता तो तुमका दाखवण्याचा प्रयत्न असा माझा, तो बघूया कसा काय होतात. आणि तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून मात्र नक्की विसरू नका. सबस्क्राईब प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. आणि सबस्क्राईब करून झाला, सबस्क्राईब जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंट मात्र विसरू नका. कमेंट काही तुमका काय वाटतं, तुमका काय सजेशन देऊचं, तुमका काय वाटतं, व्हिडिओ कसं आवडलो, काय आवडलं, तुमचे काय आठवणी असतील सगळे तुम्ही कमेंटमध्ये टाका. मी त्याच्या कमेंटचे तुमच्या प्रत्युत्तर नक्की देईन. सो कमेंट पण नक्की करा. आणि चला तर आता आपण जाऊया डायरेक्ट आपल्या गिरणीवर, ते कसे कसे जातात ते सो बघूया. सो चला. सकाळचे 6:20 झालेत, लाल लाल तांबूस दिसता. बरोबर आमचो बसलो हा. <laughs> एक जरा काम इला, त्या काम करूचा आमका, भात भरूचा भात, तर टेम्पोची वाट बघता तांदूळ लावसाठी, तांदूळसाठी भात लावसाठी. सो असो विषय. आणि चाय येते, आपण पहिले ते चाय पिऊया, मग सांगतो तुमका.
आपले माझ्या नाही जा. ते एक पिशवी.
इथं काय तुझा
ती लाली पिशवी घेऊ नका. भात काढून ठेवलं, हे करून ठेवू सांगा लावल्यान बाबा.
ही ना, ही ना
हा मग ते या करू नका.
ह्या काय तरी या
मग ते जागा पिराची लागतील.
मित्र मला भात घेता. भात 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 जाऊ दे बाबा, भात जाऊ दे.
पुढे बसा.
विषय काय तर लावलं.
ते काय झोपलो? झोपलो यो. काय म्हणतात बघ तुका, झोपलो.
गिरणीवर जाऊया. गिरणीवर जाऊया नाही.
काय आला?
हा, ये.
आता बसला आपण आणि आपल्या घरात जाऊचा कुबलांकडे ना. खयच्या वाडीत जाते? पटेलवाडीत ना? पटेलवाडी ना? कोलगाव कोलवाडी ना? कुबलांकडे जाता. कोलगाव कोलवाडी ना ती? कुबलांकडे जाऊचा. तो चला, आणि आपली हे एक ना एका उभीच आहेत. तो आपण बसला आणि आता आपण जाऊया कुबलांकडे. आता पहिला ते बोकळपाटला जाताला, बोकळपाटात मग भात घेऊन मग नंतर पुढे जाताला. सो बघूया, चला. इकडे मस्तपैकी असं सकाळचा नजारा दिसता. समोर एवढं दिसता चंद्र आणि मस्तपैकी असा नजारा सकाळचो बघा, बघू शकता. आणि आम्ही मोटले टाकला, मोटले मग स्वतः आम्ही या बसला आणि आता आम्ही जाता बोकळ पाटलात. आता बोकळ पाटलात आणि आमची येऊची वाट शॉर्टकट. सो आपण आता बोकळ पाटलात. उड्डाण पुलावरनं, हे आपल्या पुलावरनं जाता. भरतान आयडिया दिल्यानी याच्या पुढे पण तो जाता. सो चला जाऊया.
बरं,
हय जाऊन दे टर्न. आता उड्डाण पुलावरनं आपण खाली येला. हय जाय मामा. घेता घेता तो घेता. आपण इथं बोकळ पाटलात. सकाळचे वाजले आहेत 7, 7:30, 7. मामा आमचे बस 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 आपणकडे या. आणि अकडनं आपल्या भात घेऊन जाऊचा, तर जाऊया. काय रे, ते का उठलो झोपेत ना तो. सो चला आपण जाऊया आता भात आणूक. तेवढा भात घेऊया आणि मग नंतर मग टाकून मग नंतर जाऊया कुबलांकडे, कोलगावकरवाडी. सो चला फोंड्यातच. सो चला.
ओय.
दे बघूया. जातंय माका भीती काय वाटतं म्हणजे भीती. अरे हल्ली काम शाप सुटला ना रे मुंबईत गेल्यापासून. हे मुंबईत गेला आणि आम्ही ना हे पडला म्हणतात ना काय आजारी सारखे पडला रे सगळे. आणि या पशाचा घर आपला, आपण थंयनाच तांदूळ वगैरे भात वगैरे घेतला. झाला ना.
आप्पा काय करतात?
फोटो काढ सकाळचे लोक उठल्यावर कसा.
आप्पा काय करतात आप्पा?
हे काय म्हातारे जाऊन फोटो काढ.
झोपली काय? तर ते बघा येतात घेऊन. इव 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 तू हच अजून. अरे म्हटलं गेलं. अरे काय बाबा आताही पण आधी
आपल्या कोकणातली अशी सकाळी होते, उठून बसतात, थंडी पडली आता ह्या कर.
हा हे कोणी घातलं? रात्रीची वाटतं का संध्याकाळची वाटतं?
त्या दिवशी एका गुरुवारची काढलेली.
चांगली आहे का थंडी लागता वाटतात. चिरून कांदो बघा, चिरून कांदो गण्याच्या घातला तकड ना रोयातला या.
गण्याच्या गण्याच्या हा लोऱ्यातला.
हा रोयातला या बाबा, रोयातला या, रोयातला.
मग तर काय वाटतं का माझी कामं
उरलेला न्यायचा आहे.
वहिनी बाबा अजून हयच हा.
अरे आज जाता, आज जाऊच्या,
ह्याका जाऊचा सामान आणचा
वहिनी अजून हयच.
आज जाऊच्या संध्याकाळी.
अरे बाबा एका झालं रे बाबा. तो चला तर आपण भरला अमको बसलो हा. तर आपण आता जाऊया बघ तिकडे कुबलांकडे लाव. आणि आता जातो आपण भात घेऊन लावूक. एक माणूस असंच बसलेलो बसा चाय बी प्यायलो आणि आपण जगा तर आपणकडनं आपण आता चाय पियाला, तिकडे पण पियाला चाय, आकडे पण पियाला. सो चला आता आपण जाऊया टेम्पोत बसूया आणि नंतर मग तिकडे जाऊया गिरणीवर. चला आता मी रे माणूस पण करतो चढत ना, कसलो चढत तो बघा. मिरे बघ, मिरे कसले घातले. भाजी घातली का रे? नाही ना, उकळले आहेत ना बापे, उकळले आहेत ना बापे, बापे उकळले आहेत त्यांनी फक्त. तर बघा आता हे करता, आता पाईप तुटलो तर हे करता. आणि हे आपलं पूल, आणि आपण या पुलावरून जातो तकडे, ह्या पुलावरून आणला आणि मस्त वाटलं. सो बरोबर आणि आम्ही जाऊया आता पुढे. सो गाडी थंय लावता. सो चला थंय जाऊया.
आणि आपले निघाले
या वन्या आत्याचा भात आहे, वन्या आत्याचा भात आणि या एकनाथ काकांचा भात आहे. सो हे दोन्ही पण आपण एकदम जाता घेऊन तांदूळ तिका बनवून देऊचे आहेत. आणि चाललो आम्ही. हो अरे बघा, हां तर चाललो आम्ही आता भात टाकू तकडे कुबल्यांकडे. सो चला यायचा कोलगाववाडीत जाऊ आणि हे आमची पटेलवाडीच मारुती मंदिर आहे आमचा. सो चला पुढे जाऊया. या पटेलवाडीत जातो म्हणजे आमच्याकडनं इकडून आपण आपल्याकडे पण जाऊ शकता. आणि आता आपण पुढे गेलो कोलगाववाडी, ही कोलगाववाडी आहे. आणि त्या कुबलांच्या गिरणीकडे जाताला आपण. इली कुबलांची गिरण.
ही कुबलांची गिरण, Kubal rice mill, store mill and general. So mobile number पण त्यांचा. सो आपण पोचला कुबलांच्या गिरणीकडे.
अरे.
अरे, भात लावता वाटता, भात लावू का दिलो हा? आपण आज घेता खाली. सो बाकी सगळे इकडे बसले. कुबलांची गिरण. हो, चला आता भात काढूया आपण आपला पाठी. हो, आमच्या तिथं नंबर लावला ना, सकाळीच निघाले 6 वाजता. आम्ही बघितलं तुम्ही निघाल असते, तुमच्याकडनं किक पडली तेव्हा. हो, चला आता घेऊया भात आधी पहिला आधी आपला खाली उतरून, मग आपण बोलूया आणि आतमध्ये जाऊया कसं काय ते राईस मिलकडे. सो चला. हय टाकतात आणि आयना असं जाऊन इकडे येऊन मग त्यातून इकडे येतात.
आणि कुंडो बाहेर जाता.
बाहेर जातात डायरेक्ट. आणि कुंडो बाहेर जाता डायरेक्ट सगळे जातात.
डायरेक्ट बाहेर. नदी.
वा, सिस्टीम खतरनाक केलेली आहे. सगळं वाटायचं बाहेर. केलेली आहे इकडे ह्या. तर तिकडनं डायरेक्ट ना कुंडो इकडे जाता बाहेर आणि हैना नंतर मग सप्लाय करतात ते. भुसकटात मला होत पण नाही खाजीन खाज बेकार असतात. तर खंय घेऊन जाता शो?
पेनला पेन पनवेल.
पेन पनवेल ते खाद्य हेंकाच जात असत ना यार.
हे वीटभट्टी.
चांगला चांगला. हे आतमध्ये लावला कारण की असा त्या बोलते टाकणार ना कागद. त्यांच्याकडे एकाकडे ना, बाकी खाण्याकडे जात असाल ना?
होय, ऑल सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग ना. आणि कोणची गाडी म्हणजे कोण आहे सप्लाय कोण करता?
बोबाटे.
बोबाटे म्हणून ना. जड नसता पण तर शेवटी तरी पण भुसकाट असता ना. स्वतःचा भरा तरी निघायचा ना गमेल.
तुम्ही खायचे?
आम्ही कणकवली.
कणकवलीतले. कणकवलीतले खायचे?
तर
तरंदाळे गावातले ना? सगळेच ना?
एकाच घरात.
एकाच घरातले ना? दिसतात दिसतात यूट्यूबला दिसतातच तुम्ही. मी पण कणकवली फोंड्यातलो हो का, आमची गांगोवाडी आमची. यूट्यूबला चॅनल नितेश नारायण गुरव म्हणून दिसतलो. मराठीत टाकलं तरी येताला. राणे आहेत आपले ते गुरव करा, बाकी नाव सगळं सेम आहे.
जातो दोन बीट.
हो, गोनसडीत आहे का ना? चांगली गोष्ट करू काय काहीतरी. माका वाटला की असाच आपला नॉर्मल एका काहीतरी आपला एका घेऊन जात असत काय.
वीट भट्टी गाडी लागते.
तडफा टाईप एकदम असं कुंड नाही ना ह्यो?
नाही नाही,
तडफा नाही, बारीक कुंड मात्र बाहेर पडत असतात ना? नाही तर
बारीक कुंड दुसरीकडे
त्यांचं दुसरीकडे जातात. ओके, चांगला आहे पण लगेच आग लागत असत नाही का?
लगेच जळत नाही.
हे जळत नाही लगेच. सावकाश सावकाश, थांबा थांबा. चांगला आहे बघा, प्रॉपर तडफड होता. आणि आतमध्ये एकदम नॉर्मल कुंड असता तो वेगळीकडे जाता यांचं. सर कणकवलीतले आहेत आपली माणसं बोलतात. सो तुमची शिफ्ट कशी अशा की कंटिन्यू फिरत?
गाडी गाडी अशी येतील.
गाडी तशी शिफ्ट गाडी हो ना, बरोबर.
रात्री जास्त करून गाडी दिवसाला.
चांगला चांगला.
आज आम्ही लेट येलो नाही तर तुमका भेटलेच असतो.
पण नशिबात होता तुमच्या आता यूट्यूबला जाऊचा आणि माका येऊचा. मी पण कॅमेरा घेऊन येत नाही कधी जास्त, पण आज म्हटले भात भरूचा म्हटले चल जाऊया काहीतरी वेगळा दाखवूया लोकांका. आणि असं त्याने भरतात व्यवस्थित आपले जात गावातले. ह्याच्यावरती 3.5 फूट करतात आणि जवळजवळ हे वजन येतात 3 टन होता, ते काका सांगत होते दादा. म्हणजे मानाची पद्धत थोडी वेगळी आहे. ह्याच्यावरती अजून एक आहे ना 3.5 फूट सो विषय आहे. तर तोंडवली गावचे आहेत त्यांचे ते मालक आहेत ते. आणि ते बघा पाठीमागे इकडे भरतात ते. याची हाईट असतं 3.5 फूट, अजून हाईट भरणार. सकाळीच असतं ते. ॲक्च्युली आपल्या गावात ते लेट होते म्हणून भेटले, नाही तर दिसत नाही. रात्रीचीच गाडीवर भरतात ते. आणि वीज निर्मितीक जातात ते पेन किंवा पनवेलला, कारण की तो भुसो असताना जो तडफडा ती कमी कमी त्यांना पेटतात असं त्यांचं म्हणणं. सो विषय. आणि तिथे सोनगो ह्या भरतात, तांदळाचे ह्या भरतात, असं विषय. आणि मस्तपैकी आमचा सकाळचं वातावरण फोंड्यातला. आपण कोरगावकर इकडे पुढे कोराचीवाडी गरमा हे गडगे सकर, सॉरी कोराचीवाडी आणि गडगे सकर आहे इकडे पुढे. तो असं विषय आहे. आणि इकडे आमचं टेम्पो आहे तांदळाचो. आणि सगळे सोनगो आमचं काम करता वाय जरा तांदूळ वांदूळ भरता व्यवस्थित. ते एकासाठी भरता कारण की दोघांची आहे, त्याच्यामुळे मोठले समजूक म्हणून, बरोबर ना संख्या? असं विषय आहे.
आणि गाडी सोनगोच चालवतो सोन्याच्या गळ्यात दिल्या आता. तो विषय विषय अरे आणता. अरे काय
एका दाखव.
होय दाखवतं तर बाबा दाखवूकच होयो आपल्या वाडीतलो हा पोरगो.
मामा सकाळपासून तो मामाच दाखवता.
या वेगळ्यांचा.
हा हा वेगळा.
ता वेगळा काय? म्हणजे किती भागत? 3 भागत की 2 भागत? तिघांचा की दोघांचा?
हा
तिघांचा की दोघांचा?
दोघांचा पण बिया वेगळी.
हा हा ओके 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 समजला. म्हणून त्या थोडंसं भाग तो वेगळं करतात असं विषय आहे. बाऱ्यादार. आणि MAT बघा, MAT पहिल्या ते जुन्यातली MAT आता. टाटा टाटा जावा माझ्या ये चाललो यो बघ. त्यांनी टापने सांगितलं तसंच केलं आणि थोडंसं ते 3 फूट किंवा 2 फूट वरती केल्याने किंवा 2 इंच वरती केल्याने जेणेकरून तो तसं हे करा. त्यांनी कसं केलं नाही बघा, टाप मारल्याने पुढे बनण्याची पद्धत बघा त्यांची, लात मारतात जेणेकरून तो ते टाकूक भेटता तो बघ. तर ते समजून येत दिसत असत तर नॉर्मली, कारण की ना ह्याच्यावरती खूप जास्त हे आता पद्धत बघा त्यांची काय. आणि इकडे सगळं कुंड आहे त्यांचं, हे आता टर्फा येतात थोडी भरल्याने येते बघा वरती. काय करतं झाला यांचा झाला आता. एवढेच आहेत ना? 5 आहेत ना? या आता दुसरा बियाणा वाटता, बियाणा दुसरा वाटता आता. भात घेतला बघा, वेगळा या ते वेगळं ते तांदूळ आणि कणिक इकडे काय दोन जातात. अरे सोनग्या संध्याकाळचं सांग मला काय ता
परत खाऊ घेतो आम्ही. काय आहे या?
काय खाऊक भूक लागली? हो चला तर सोनगो चालला, आपण पण आता जाऊया. चला आपण आता आतमध्ये जाऊया, जरा काम चालू आहे, काम करूया.
आता 11 आम्ही हय जाव. 11 वाजले आमकां हय, 11:15 पर्यंत जाले. जाऊ आता घराक. 11:30 12 वाजता आता बघू कसं काय आता. सो झाला लावून ऑलमोस्ट झाला, आता नेऊचा. चला आता आपण चाललाव घरात. पटेल वाटेतून लेफ्ट मारून पटापट पटापट त्याला जाऊचा म्हणून तो पटकन गेलो, पटकन हय उतरून घेतला. आता हयना आता घरात घेऊन जातो. तर एक नाका तिकडे गेले. सो हे पिशवी ते म्हणे आत्तेच्यात हे गायचे वगैरे आहेत ते पण हे दोन. सो बाकी सगळे एक नाकांचा. सो चला मग आता नेऊया सगळ्या पटापटा. तर चला घेऊन जाऊया. मी एक नाकांची पिशवी घेऊन जात आहे आणि एक नाका बाकीच्यांची पिशवी घेऊन जाता. तर असा काम करूचा लागता गावाक. सो घेऊन जाऊया. वाजले आमकां 11. एवढ्यात लवकर इलो असता, आज आमकां उशीर लागलो काय काका तर असा. सो चला आम्ही आता जाऊया घराक. काकी तिकडे जा. वा दादा हां भेटूया. काकी उभी आहे मुकदमासारखी. <laughs> आणि आणि पटापट आणि हो उंची वाढवायची आहे घाडग्यांची. आमच्या घाडग्यांचं आहे घर आणि काढल्याने वरता सगळा त्यांची उंची वाढवची आहे. अरे रामा घाडग्यांची उंची वाढवची आहे घराची सगळी. सो त्याचं काम चालू आहे आणि ऑलमोस्ट ह्याची पण उंची वाढत तरी मग, कारण की उंच होतं असं असा. आणि वाळू वाळून ठेवलेली आहे आणि कौला त्यांनी हय ठेवला नाही आहेत आणि वाळू आकडे त्यांची उंची वाढवची अशी उंच वाढवचा. सो विषय आहे. नमस्कार मित्रांनो, वाजल्यास दुपारचे 11:30 12 आणि आपण आईलाव आता घराक. सगळं उतरला उतरला मस्तपैकी असा उतरला. तांदूळ बांदूळ जे काय होते ते आणि दोघांचे पण तांदूळ वगैरे करून ठेवला. त्याका लवकर घाई होती म्हणून तो निघालो. आपल्या येऊचा होता म्हणून बघा पांढरू पांढरू झालेलं आहे सगळं. सो कारण की थंय असलंच की ते होत असता ह्याच्यासाठी कुंडू बिंडू सगळं उठता. तर इले डायरेक्ट कसे आंघोळ वगैरे नाही केलं की डायरेक्ट इले कसं कारण ह्या की ब्लॉग टाकू जाऊ. सो ब्लॉग माझं सध्या जाता दुपारचे 12 वाजल्यात आणि ब्लॉगचं कारण म्हणजे सांगूचा अर्थ एवढंच की जर त्या ऊन ना तर इथपर्यंत येतं, मग ऊन असलं की मग मोबाईल तापता. म्हणून आता वाजलेत 12, म्हणून मला लवकर येऊचा लागला आंघोळ न करता. सो आता मी आंघोळ न केलं आहे. सो आता मागीर नंतर जाऊन मग फ्रेश होणार आहे. सो असं विषय आहे.
पण ठीक आहे, चांगला आहे. सो मस्तपैकी असं आला आता. आणि तुमका तो व्हिडिओ येऊसाठी आजचा जो हळदीचा व्हिडिओ आहे तो येऊसाठी गायत्रीचो. सो आता ह्याचा आता हळदीचा व्हिडिओ चालू आहे सध्या आणि तो जातो आहे 1 12:30 1पर्यंत जायतो. सो नंतर मग घरी जाऊन मांगोळ वगैरे करून मग जेवणार वगैरे. सो असं आजची दिनचर्या आणि सकाळचा असं माहोल होतो. सकाळी सोनगो विनको होते सगळ्या त्यांनी पण ते पण होते, पण ते पण त्या व्हिडिओ दिलेले आहेत. सो तसं मस्त की व्हिडिओ झालेला होता. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन कोकणातले व्हिडिओ बघूसाठी सबस्क्राईब करू विसरू नका. नक्की बाबा सबस्क्राईब करा आणि कमेंट करू विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.